धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी मातोश्री पानंद आणि शेत पानंद रस्त्याच्या संदर्भामध्ये आज या अर्धा तास चर्चेच्या संदर्भामध्ये माननीय मंत्री महोदयांना काही विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आत्ताच्या मंत्री महोदयांच्या अगोदर
काय करणार? बोलवणार का? पुढची पण त्यांची आहे, दोन आहे अर्धा तास.
जे मंत्री महोदय रोजगार हमीचे मंत्री होते त्यांनी मला वाटतं मंत्रिपदाचा राजीनामा देऊन ते खासदार झाले.
काय करायचं? एक तरी लावून देणार.
खासदार होऊन आता त्यांना वर्ष झालं. चार वर्षापासून ह्या रोजगार हमीचे माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय भडगाव तालुक्यात जवळपास एकशे सात कामं मंजूर होती आणि पाचोरा तालुक्यात जवळपास एकशे बावीस कामं मंजूर होती. म्हणजे एकूण दोनशे एकोणपन्नास कामांमध्ये अध्यक्ष महोदय वरचे एकोणपन्नास कामं सुद्धा अजूनपर्यंत चालू झाले नाही. अजून दोनशे कामं यांना प्रमा मिले मिळालेलं नाही, प्रमा मिळाली तरी ते कामं चालू झालेले नाही. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय हे का चालू झाले नाही याचा जर का विचार आपण केला तर अध्यक्ष महोदय आपण योजना तर केली, परंतु त्या योजनेमध्ये येणारे अडथळे या अडथळ्यांवर मला वाटतं आजपर्यंत कुठलाही विचार केला गेला नाही.
चालू करा, प्रयत्न करा.
अध्यक्ष महोदय, आज जर का ग्रामीण भागातल्या शंभर टक्के आमदारांना आपण जर का विचारलं त्याला येणाऱ्या शंभर फोनपैकी पंच्याहत्तर फोन हे शेतरस्त्यांचे असतील असं माझं मत आहे. आणि मग जर का ही अशी परिस्थिती असताना, हा इतका महत्त्वाचा विषय असताना तीन तीन चार चार वर्ष अडीचशे कामं मंजूर असून सुद्धा जर का एकोणपन्नास कामं चालू होत असतील तर मंत्री महोदय याच्यात येणारे जे अडथळे आहेत, याच्यात ज्या काही चुका आहेत अध्यक्ष महोदय याच्यामध्ये जवळपास पस्तीस कामं माझे दोन किलोमीटरच्या पुढचे आहेत.
त्यांना सांगा, निघून जातील, सांगा ना. निरोप पाठवा.
आता याच्यामध्ये कारण दिलं जातं की वरून राज्य सरकारकडून किंवा या विभागाकडून एक किलोमीटरलाच फक्त प्रमा द्यायची आहे. जर एक किलोमीटरचा वरचा रस्ता असेल तर त्याला जिल्ह्यावर प्रमा देता येत नाही. हरकत नाही, जर जिल्ह्यावर प्रमा देता येत नाही तर जिल्हा सरकारकडे पाठवतो आणि सरकारकडून आता सुद्धा दोन किलोमीटर पर्यंत आम्हाला प्रमा मिळालेला नाही, म्हणजे ते सुद्धा कामं चालू झाले नाही. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर मला वाटतं या महाराष्ट्रातला आणि देशातला शेतकरी हा फक्त भोगवटादार आहे. शेतकरी जमिनीला शेतसारा देतो म्हणजे सरकारला भाडं देतो.
आपण शेतकरी हा चालक असताना या शेतातला असलेला शेत रस्ता त्याच्यावर दहा शेतकरी जर का असतील, नऊ शेतकरी हो म्हणताय आणि एका शेतकऱ्याकरता तो रस्ता बंद पाडला जातोय. मग अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न मंत्री महोदयांना आहे की ज्या अनेक अडचणी या शेत रस्त्यांसाठी आहे, नऊ शेतकरी योग्य आहेत आणि एक शेतकरी जर का त्या रस्त्याला करू देत नसेल आणि त्याच्याकरता जर का तो शेत रस्ता बंद पडत असेल तर मंत्री महोदय आपण खाली मग ते तहसीलदार असतील, प्रांत असतील, यांना अधिकार देणार आहात का किंवा त्यांना आपण सूचना देणार आहात का की कुठल्याही परिस्थितीत जर का एका व्यक्तीमुळे शंभर शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल, वर्षानुवर्ष तो रस्ता जर का बंद राहत असेल तर आपण आपल्या एम आर ई जीचे किंवा रोजगार हमीच्या माध्यमातून होणाऱ्या या रस्त्यांसाठी एक वेगळी नियमावली आपण तयार करणार आहात का, असा माझा प्रश्न अध्यक्ष महोदय या ठिकाणी आहे. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न अध्यक्ष महोदय, एक तर रस्ते चालू झाले नाही आणि त्याच्यामध्ये तुमचा तेहतीस मिलीमीटर पाऊस झाला की डायरेक्ट तुमचे मस्टर काढणं बंद. एका गावात जर का पाच रस्ते चालू असतील, मंजूर असतील, तर एका गावात एकापेक्षा दुसरा रस्ता घेत नाही, लगेच मस्टर बंद. त्याच्यामुळे आता पंधरा जून पासून सगळे बंद असलेले रस्ते हे बंद झाले. अध्यक्ष महोदय, एका बाजूला ह्या विषयावर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब इतके म्हणजे तत्पर आहेत, त्यांनी या सभागृहामध्ये सगळ्या शेतकरी आमदारांचं सगळ्यांचा आग्रह पाहिल्याच्या नंतर मला वाटतं माननीय बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली या महाराष्ट्रातले शंभर टक्के शेतरस्ते येणाऱ्या पाच वर्षात संपवू अशा पद्धतीचं निवेदन मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी या सभागृहामध्ये केलंय आणि त्या समितीचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेबांना केलेलं आहे. मंत्री महोदय, माझी विनंती आहे की जर मग मुख्यमंत्री इतके संवेदनशील असतील, बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली जर का ही समिती गठीत केली गेलेली असेल आणि एवढा मोठा प्रश्न एक एक मतदारसंघामध्ये आठ आठशे किलोमीटरचे रस्ते आहेत, एका बाजूला चार वर्षापासून अडीचशे किलोमीटर रस्ते मंजूर असताना जर का दहा वीस किलोमीटर रस्ते सुद्धा होणार नसतील तर याच्यावर मंत्री महोदय नेमका काय निर्णय घेतील, काय निर्णय घ्यायचा आहे, हा प्रश्न अध्यक्ष महोदय माझा आहे. आज जर का तुम्ही तुमच्यावाली नियमावली पाहिली तर मला वाटतं तुमचा रो-, याचा एम आर ई जीचा दररोजचा जी रोजंदारी आहे त्या रोजंदारीचा रेट अध्यक्ष महोदय जर का आपण पाहिला तर मला वाटतं तीनशे रुपये आहे. आता तीनशे रुपयावर अध्यक्ष महोदय आम-, आम्ही कापूस उत्पादक शेतकरी आहोत, आमच्याकडे जर का आपण आलात तर पाचशे रुपयावर आमची भगिनी सुद्धा रोजाने यायला तयार नाही आणि तुमच्या तीनशे रुपयाच्या माती कामसाठी सुद्धा कोणी येऊ शकणार नाही. आणि म्हणून तुमच्या ह्या ज्या काही छोट्या छोट्या अडचणी आहेत याच्यावर आपण काही निर्णय घेऊन चेंज करणार आहात का? नाही तर असं एक सुद्धा म्हणजे मी ऑन रेकॉर्ड या ठिकाणी सांगतो अध्यक्ष महोदय की आमच्याकडे जरी नावाला हा शेतपानंद रस्ता किंवा रोजगार हमीचा रस्ता असला तरी त्या ठिकाणी जेसीबी पोकलँड शिवाय कामं होऊ शकत नाही. ऑफ the record तिथं जाऊन पाच सात लोकांचे फोटो घ्यावे लागतात आणि ते तुम्हाला अपलोड करावे लागतात, पण तीनशे रुपयावर अध्यक्ष महोदय एक सुद्धा रोजंदार यायला तयार नाही. दुसरा एक प्रश्न अध्यक्ष महोदय या ठिकाणी असा आहे की आता महाराष्ट्रातल्या तमाम मग त्या वेगवेगळ्या वर्गांना अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या योजना राज्य सरकारच्या येतात की आता कधी कोणाच्या अकाउंटवर किती पैसा येऊन जाईल हे सांगता येत नाही, असं सरकारचे धोरणं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. अध्यक्ष महोदय, आता कॉन्ट्रॅक्टर सुद्धा जॉब कार्डवर काम करताना इतका घाबरतोय की जर का त्याच्या अकाउंटवर जॉब कार्डवर जर तो पैसा एम आर ई जेच्या शेत रस्त्याचा आला तर तो जॉब कार्डवाला सुद्धा त्या ठेकेदाराला पैसे द्यायला तयार नाही, त्याच्यामुळे तो ठेकेदार सुद्धा हिंमत करत नाही. मग ह्या सगळ्या ज्या काही त्रुट्या आहेत ह्या आपण कधी बदलणार आहात का? हे रस्ते वर्षानुवर्षापासून आहेत तरी ते कामं होत नाही, याची कारण मीमांसा काय काय आहे याच्यावर आपण कधी चर्चा करणार आहात का? असे दोन चार प्रश्न आहेत. हे सगळ्या प्रश्नांचं सखोल उत्तर देऊन महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांचे जे वेगवेगळ्या शेत रस्त्याच्या संदर्भातले प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत त्यांना आपण सुकर अशी दिशा देणार का, एवढी एक रास्त अपेक्षा अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना करतो.
प्रशासकीय कामकाज, प्रशासकीय कामकाज याच्यानंतर चला.